उद्यापासून नमो शेतकरीचा सहावा हप्ता जमा होणार, गुढीपाडव्यापूर्वी अधिकृत घोषणा. Cmo Maharashtra या अधिकृत ट्विटरवरती सांगण्यात आलं आहे की नमो शेतकरी महासन्मान निधी सहाव्या हप्त्याचे त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना थेट लाभ हस्तांतरण. नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याअंतर्गत उद्यापासून त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांना लाभ वितरित केला जाणार आहे. या अंतर्गत एकवीसशे एकोणसत्तर कोटीची रक्कम शेतकऱ्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा होणार असल्याची माहिती Cmo Maharashtra अधिकृत ट्विटरवरती देण्यात आलेली आहे. आणि तसं वृत्तपत्रासाठी शासन निर्णयसुद्धा जाहीर करण्यात आलेला आहे, ते सुद्धा आपण पाहूया. वृत्तपत्र प्रसिद्धीसाठी नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेच्या सहाव्या हप्त्याचा निधी वितरणाबाबत शेतकऱ्यांना निश्चित उत्पन्न देण्याकरता केंद्र शासनाने प्रधानमंत्री किसान सन्मान निधी Pm kisan योजना माहे फेब्रुवारी दोन हजार एकोणीसपासून सुरू केली. या योजनेच्या निकषानुसार सर्व पात्र शेतकरी कुटुंबास पती, पत्नी व त्यांचे अठरा वर्षाखालील अपत्य दोन हजार प्रति हप्ता याप्रमाणे तीन समान हप्त्यात प्रतिवर्षी सहा हजार रुपये त्यांच्या आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात लाभ जमा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयाच्या संकल्पनेतून साकारलेल्या प्रधानमंत्री कृषी सन्मान निधी योजनेत राज्य शासनाच्या अनुदानाची भर घालणारी नमो शेतकरी महासन्मान निधी ही योजना अन्नदाता बळीराजाच्या उत्पादन वाढीसाठी राज्यात सन दोन हजार तेवीस आणि चोवीसपासून राज्यात राबवण्यात येत आहे. या योजनेमध्ये Pm kisan योजनेच्या प्रतिवर्ष प्रति शेतकरी सहा हजार रुपयाच्या लाभामध्ये महाराष्ट्र शासन आणखी सहा हजार रुपयाची भर घालत आहे. त्यानुसार राज्यातील शेतकऱ्यांना एकंदरीत बारा हजार रुपये प्रतिवर्षात लाभ अदा करण्यात येत आहे. माननीय पंतप्रधान महोदयाच्या शुभ हस्ते दिनांक सव्वीस ऑक्टोबर दोन हजार तेवीस रोजी शिर्डी येथून नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा पहिला हप्ता अदा करण्यात आलेला आहे. तर आज अखेर नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेअंतर्गत एकूण पाच हप्ते वितरित करण्यात आलेले असून राज्यातील नव्वद पॉईंट शहाऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना आठ हजार नऊशे एकसष्ट पॉईंट एकस एकतीस कोटीचा लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात थेट जमा करण्यात आलेला आहे. माननीय पंतप्रधान महोदयाच्या शुभ हस्ते माहे डिसेंबर दोन हजार चोवीस ते माहे मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीतील प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेचा एकोणीसवा हप्ता वितरित करण्यात आलेला आहे.
या हप्ता वितरण सोहळ्यामध्ये महाराष्ट्र राज्यातील एकूण ब्याण्णव पॉईंट एकोणनव्वद लाख शेतकरी कुटुंबांना रक्कम एकोणीसशे सदुसष्ट पॉईंट बारा कोटी निधीचा लाभ वितरित करण्यात आलेला आहे. या व्यतिरिक्त त्यानंतर केंद्र शासनाने Pm kisan योजनेअंतर्गत एकूण पासष्ट हजार सत्तेचाळीस लाभार्थ्यांना लाभ अदा करायचे नियोजन केले आहे. त्यानुसार राज्यातील त्र्याण्णव पॉईंट सव्वीस लाख शेतकरी कुटुंबांच्या नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा सहावा हप्त्याचे सुमारे रक्कम एकवीसशे एकोणसत्तर कोटी लाभ आधार व डी बी टी संलग्न सक्रिय बँक खात्यात जमा करण्यात येत असल्याची माहिती या ठिकाणी सांगण्यात आलेली आहे. याच्यामुळे आता राज्यातील शेतकऱ्यांचा गुढीपाडवा हा जोरात होणार आहे. अशा प्रकारच्या महत्त्वपूर्ण अपडेट जाणून घेण्यासाठी आता चॅनेलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.